इकडे पाषाण नाही ना?
आतमध्ये पाय ते आतमध्ये पाय लागतो.
हा.
हे पाय नाही. सावकाश भाऊ, हात लावते तरी.
तर मित्रांनो, तुम्ही हय बघू शकतास की देवीचा जो पाषाण आहात, जी 3 पाषाणं आहात ती आता हय ना बाहेर काढली जातात. ही 6 महिने पाण्याच्या आतमध्येच असतात. पावसाळ्याचा जो सीझन असता त्याच्यामध्ये ती पूर्णपणे ह्या क्षेत्र बंद असतं दर्शनासाठी. तर आता ही पाषाणं बाहेर काढून आता ह्या पुढे 6 महिने तुमच्या दर्शनासाठी ही देवी आता हय असणार आहे.
रे बाडली बाडली.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे देवीचा जो पाषाण हा आता आपण बाहेर काढलेला असा, म्हणजे आपण म्हणजे गावकऱ्यांनी त्या बाहेर काढलेला असा. आणि थोड्या वेळाने जी काही विधी वगैरे असतात ती तुमका सगळी ह्या व्हिडिओमध्ये दिसते, त्याच्यामुळे मध्ये खरंच स्किप करू नको. हे बघा, गिरावळ देवीचे जे 3 पाषाण आहेत ते तुम्ही समोर बघू शकता. आता त्याची जी स्थापना हा ती कशी काय केली जाते, त्याची काय विधी असता ती तुमका या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येतली आहे. मित्रांनो, तुमका जी आता जी समोर जागा दिसता ना, तर ह्याच जागेवर त्या देवीच्या पाषाणांची स्थापना केली जातली. आता त्याच्या आधी ती व्यवस्थित चांगली स्वच्छ धुवून घेतली जाता. बघू शकतास तुम्ही, तुमका या व्हिडिओ सगळा क्लिअरमध्ये बघूक मिळतला.
ते काय बाहेर.
असली की बरोबर.
तर अशा प्रकारे हय 3 पाषाणांची स्थापना झालेली आहे. आता त्यांचा विधिकार्य पुढे चालू होतला. तर मस्तपैकी असं स्थापना करून घेतलेली असा. तर मित्रांनो, आजच्या दिवसापासून पुढचे 6 महिने ही देवी तुमच्या दर्शनासाठी असतली आणि ज्यांच्या मनातल्या इच्छा काय पूर्ण होत नाही त्यांनी हय जाऊन त्या देवीपुढे गाराणा म्हणा किंवा कौल लावलं जातं, ते देवी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करण्याचं काम करतात. खयचा काम तुमचं अडकत असत, काय होत असत, तर तुम्ही हय जाऊन नक्की एकदा भेट द्यावा, तुमचं काम नक्की पूर्ण होतला. तर आजपासून पुढच्या 6 महिन्यात तुम्ही कधी पण येऊन हय भेट देऊ शकता आणि या दर्शनाचा लाभ उठवू शकतास. हय सगळे ते गावकरी मंडळी, त्याचे पुजारी, जे कौल वगैरे लावणारे असतात, मानकरी, ते सगळे हय असतात. तुम्ही कधीही जावा थंय. आणि कोण कोण या देवीचं दर्शन घेऊन इलेले असत त्यांनी माका कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. माका कमेंट वाचूक लय आवडतील तुमचे.
जळातून जळाची मालकीण अशा पद्धतीत माती ज्या पद्धतीतून पुरुषावर म्हणून मठी रचल्यान आणि जी काय म्हणून रीत चालू केल्यान, जी पद्धत चालू केल्यान गावाघराच्या मतान जा काय म्हणून आज तुझा वार्षिक करूचा सलाबत पण वार्षिक करूचा काढलेला असलेले व सुद्धा लेकरा असलेले बाळगोपाळ असलेली सगळी लेकरा बाळ अशा पद्धतीत जा काय वार्षिक करून घातलेला हातात घेतलेला तर वार्षिक परिपूर्ण हो का ही जबाबदारी घेऊन आज जी जी सगळी तत्वात पुरवठ्याची जी जी सगळी पुरवठ्याचे अधिकार, पुरवठ्याची जबाबदारीचे अधिकार सगळे ते मोकळे करून मांडापासून, जळापासून, तळापासून, ठिकाणापासून आज तरी सगळी ठिकाणमध्ये सगळी दैवता ज्या पद्धतीत
तर मित्रांनो, आताच बघितलास गाराणा देवीक घातलेला असा आणि गाराणा घालून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली असा. थोड्याच वेळात आता लोकांची गाराणी दर्शनासाठी सुरुवात होतली आहे.
बोलना मराठी लोक व्यवहार बोलणे बोलणे गावमध्ये निवेद घ्या होता
आधी बोना देवा.
जरा जरा थांबा
बोना
आता पूजा नाही
बोना खाली पुढे.
पुढे ठेवू.
तर ह्या बघा, हय देवीक गाराणा घातला जाता. तो कसो सगळे जरा गडबड गोंधळ होतो, त्याच्यामुळे आवाज आपला कॅप्चर करता इलो नाही. तर हय देवीक गाराणा घातला जाता. तर ह्या बघा, देवीक गाराणा वगैरे सगळा घालून झालेला असा, सगळा देवीक व्यवस्थित स्थापना करून झालेली असा. आणि आता एक एक येऊन जे दर्शनासाठी इलेले आहेत ती ओटी भरून घेतली देवीची.
तर ही बघा हय महाप्रसादाची सगळी तयारी चालली आहे. सगळे जे मंडळी ह्या गावातली ती सगळी तयारी करता आणि हय आज जे कोण येतील त्यांका सगळ्यांका जेवण असतं. तर खाली बघू शकता सगळ्यांनी दर्शनाक लाईन लावलेली असा आणि एक एक जण आता येतलो दर्शनाक, ओटी बिटी भरूची सगळी जी कामं आहात ती आता चालू झालेली आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पण कधी येता असता तुमका पण दर्शन घेऊ शकतास तुम्ही.
मी जड आलो जात लगेच त्यांका.
हय जा मांसाहारी जेवण असतं तर त्याच्यासाठी जर कोंबडा वगैरे आता हय बारीक करून घेतला जाता तुम्ही बघू शकतास. आणि हय असं नाही की मांसाहारी, जे शाकाहारी आहात त्यांच्यासाठी शाकाहारी पण असतं आणि मांसाहारी पण असतं.
दादा होत ना दादा
आणि ह्या खूप वर्षापासून चालत दिलेली प्रथा आहे.
बारीक करा एका
तर बघू शकता सगळे गावकरी मंडळी बसून त्या व्यवस्थित साफ करून व्यवस्थित ते बारीक करून घेतात.
हो तेच ना, दोन फोडी येत देव वाटतो तो पण वाटून मिळायचे ना. एकदम बारीक करून नको. तू येतो तिथं?
ए तो टोप घेऊया.
हा. घालून जातील सगळ्या.
ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका, बारीक केलेला ह्याच्यात टाका, पूर्ण सुट्टा झालेला.
नाही नाही, आता वाढणार आहे पाणी खाली जाय, जे वाढणार आहे त्यांचं इन्स्ट्रक्शन देतो. बरोबर की नाही? बरोबर. सगळ्यात भरायचं बाजू बातार काय
तर ह्या बघा ह्या चिकन व्यवस्थित बारीक करून घेतलं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं. आता ह्याच्यामध्ये चिकन मसालो वगैरे लावून त्याका मिक्स केला जाता. आणि मित्रांनो एवढाही सांगतोय हय जसा खायच्याही पद्धतीने बनवला जाताना ह्या जेवण एवढा भारी लागताना मित्रांनो खूप लांब लांब ना लोकं येतात. तर बघा पुढे तुमका तापन बघूक मिळतला. त्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून आता याची फोडणी वगैरे एका दिली जातली.
गरम मसाला.
आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये सगळा टाकला जाता, म्हणजे असा जास्त करूचा म्हणून असा काय विषय नाही आहे. गरम मसालो जेवढा काय आपण घरात बनवण्यासाठी लावतो तेवढा सगळा टाकला जाता आणि अंदाजे टाकला जाता आणि तरी पण त्याची टेस्ट जी हा ती खूप छान लागता, अप्रतिम अशी लागता. या बघा जर तुम्ही बघितलास ना जा चिकन का मसालो वगैरे गरम मसालो सगळा काय व्यवस्थित लावून घेतला नाही. तर आता हे फोडणीक टाकलेला आतमध्ये टोपात बघू शकतास. दोन टोप ठेवले, अकडी भात झालेलो आणि डाळ पण झालेली असा. आणि आता जर चिकन टाकलं त्याच्या सगळा आतमध्ये व्यवस्थित. तर ही बघा मित्रांनो महाप्रसादाक सुरुवात झालेली आणि सगळे रस्सो बिस्सो कसो पितत तो बघा. आणि सगळी लोकं आजूबाजूच्या गावातली सगळी लोकं हे दर्शनासाठी येतात आणि हे महाप्रसाद घेऊनच घरात जातात. तर बघू शकता आता ही अशी गर्दी वाढत जाते, पंक्तीच्या पंक्ती उठलेले आहे आणि खूप असं मस्त सोहळं असता. कधीतरी तुम्ही एकदा नक्की भेट द्यावा होय, तुमचा पण मन एकदम प्रसन्न होत की नाही तर बघा.
नमस्कार, मी शशिकांत गोठणकर आणि आमची गोठणकर सगळी मंडळी पाडागरवाडी ही गिरावळ मर्याद आणि शिरगाव गावची आमची चतुर्सीमा अधिक पाडागरवाडीची स्वतंत्र मर्याद. आणि ह्या मर्यादा वर्षातून कार्यक्रम असा दोनदा कार्यक्रम होतो. प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यात दरवर्षीच्या अधिक मे महिन्यात असे दोन कार्यक्रम होतात. मग ते अशा पद्धतीने पूजा केली जाते. आता ही पाषाण आम्ही वर ठेवली आहेत, आता जूनमध्ये आम्ही ती पाषाणं खाली ठेवणार त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी संपूर्ण गावाला बोलून प्रत्येक गावात आम्ही फिरून शिधा गोळा करून बारावाडीत फिरून
बारावाडी गावची बारावाडी त्यांका आमका सीधा गोळा करूच लागता.
शिधा गोळा करून आम्ही इथे तो निवेद प्रसाद बनवतो.
ती नैवेद्य बारावाडी घालायचं नैवेद्य.
इथे आणि आलेल्या मंडळीला जेवण वगैरे इथे कार्यक्रम होतो सगळा.
हे बघा आम्ही सगळे आता चाललो काय गिरावळी जेवक चालली होती सगळी.
हा सांग. आणि एक नारळ अगरबत्ती दुसऱ्या पिशवी.
बघा
हा वेगवेगळं माझं देतोय ना मी कधी.
श्रावणी नारळ आणि अगरबत्ती घेता आता. 100 रुपये काढले ना बाहेर, 100.
ते ब्लॉक करतात ती पण जाता वाटत गिरावर ती पण जाता वाटतं काढून ठेवला ना नारळ.
गिरावळीत जातोय बघा. सकाळी बघितलास ना, आता यांका जेवक नेतोय. हे बघा
माते दर्या तुझ्याकडे. हो हो 6 वाजेपर्यंत जात. तुम्ही येतात ती काय गिरावली?
पिशवी पिशवी घेऊन गो ही
ओटी ओटी त्याच्या
असं सांगा. आता बघणाऱ्यांचा मग काहीतरी जरा वेगळा वाटतं. <laughs> स्वर हळू डायरेक्ट जाशील गडगडत.
ज्यांका जमत नाही ना त्यांनी आता झोपा गुडगुड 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 खाली.
लेकराच्या
तो घेऊन इलोय बघा प्रसाद, महाप्रसाद. काय रे चिनू? ना भरपूर गर्दी असता जेव्हा ह्यो कार्यक्रम होता तेव्हा, पण आता जशी संध्याकाळ काळोख पडापर्यंत जो येता तेका ह्यो महाप्रसाद असता. त्याच्यानंतर मग काळोख झालो की मग हे सगळं वरती जातात. झाड बाग असला वरती ता किती जागा बदललाच गे. हे बघा अयोग्य महाप्रसादाक बसली आहेत.
नाही होते आमका पण आमंत्रण सांगितलं नव्हतं येवा गाडी बिडी हा.
उद्या
पोरगी बाई जाता एवढा बद्दल लांब.
उद्या पूजा. हे बघा थकली आहेत, हळू हळू हळूहळू येतात. जेवलेला जिरला त्यांचा. काय गे जेवलेला जिरला.